नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आता आजच्या व्हिडिओमध्ये मी जुन्या ओढणीचा रियूज दाखवणार आहे. म्हणजे तुमच्याकडे जर जुनी ओढणी असेल तर तुम्ही अशा प्रकारे त्याचा उपयोग करू शकता. बघा, आता इथं मी एक जुन्या ओढणीचा कपडा घेतला आहे आणि माझ्याकडे थोडीशी साडीचा सुद्धा भाग असा होता, म्हणजे थोडासा होता, जास्त सुद्धा नव्हता, त्यामुळे मी इथं अस्तरसाठी साडीचा भाग घेतलेला आहे. आणि ही ओढणी होती, ही मी अजूनसुद्धा त्याचा उपयोग केला होता, थोडीशी उरली होती, त्याचा इथं वापर करत आहे. म्हणजे थोड्याशा ओढणीचा सुद्धा तुम्ही असा वापर करू शकता. बघा, आता एक साडीचा भाग, दुसरा ओढणीचा भाग आणि झीप अशी तीन वस्तू फक्त लागणार आहे त्याला. आता इथे तुम्ही स्टोरेज बॅग शिवू शकता. बघा कशा प्रकारे शिवू शकता, व्हिडिओ पूर्ण पहा. आता इथं असे दोन भाग घेतले आहेत, त्याच्या सेंटरमध्ये झीप ठेवली आहे आणि ती जोडून घ्यायची. आता कशा प्रकारे जोडायचं बघा, या अगोदर सुद्धा मी भरपूर वेळा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, त्यामुळे मी पूर्ण झीप जोडायचं दाखवत नाही, थोड्या प्रमाणात दाखवते. आता इथं अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची. बघा, ओढणी आणि साडीच्या सेंटरमध्ये झीप ठेवायची आणि अशा प्रकारे सिलाई मारून घ्यायची एका साईडनं. एक भाग जोडल्यानंतर दुसऱ्या बाजूला सुद्धा त्याच प्रकारे जोडून घ्यायचं. दोन्हीच्या सेंटरमध्ये झीप ठेवायची आणि शिलाई मारून घ्यायचं. आणि ही झीप ठेवतेवेळी उलट्या साईडला ठेवायची कपड्याच्या, म्हणजे परतून घेतल्यानंतर सरळ बाजूला येते. आता इथं बघू शकता तुम्ही, मी एका साईडला अगोदर जोडून घेते आणि त्यानंतर मग दुसऱ्या साईडला जोडून घेते. बघू शकता तुम्ही, या प्रकारे मी दोन्ही भागांना झीप जोडून घेतला आहे. आता बऱ्याच मैत्रिणींना झीप कशी जोडायची ते माहीत आहे, त्यामुळे मी दाखवले नाही. आता मी थोडंसं तुम्हाला मेजरमेंट सांगते, म्हणजे किती घेतलं आहे ते. हे असं मी 20 इंच आहे, म्हणजे झीपच्या एका साईडला 10 इंच, म्हणजे झीप आहे ती सेंटरमध्ये यायला पाहिजे बघा त्या भागाच्या. आता इथे झीपसुद्धा बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे जोडून घेतली आहे मी, म्हणजे सरळ बाजूनं आहे हा. आता याची रुंदी आणि लांबी म्हणायचं असेल तर मी जॉईन करून घेतल्यानंतर दाखवायले तुम्हाला. हा असा 22 इंच आणि रुंदीला 20 इंच घेतला आहे. म्हणजे उंचीला कपडा हा मी 40 इंच घेतला होता आणि रुंदीला 22 इंच, जॉईन केल्यानंतर 20 इंच. आता हा भाग मी सरळ बाजूने तुम्हाला दाखवून घेतला होता. आता हा भाग मी परतून घेतला. आता बघू शकता तुम्ही, हा असा सेंटरमध्ये झीप करून घ्यायची, दोन्ही साईडला सेम भाग करून घ्यायचे. आता इथं मैत्रिणी तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही शॉपिंग बॅग किंवा गोणीचा सुद्धा वापर करू शकता.
आता मी इकडं थोडेसे पिन्स लावून घेत आहे, कारण शिलाई मारून घेण्यासाठी दोन्ही साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. दोन्ही साईडला शिलाई मारून घेतल्यानंतर हे सुद्धा कट करायचं आहे. आता इथं मी 3 इंचवरती हे असे स्क्वेअर कट करून घेतले आहे चारी बाजूला सुद्धा सेम घ्यायचे बघा, 3-3 इंचवरती या साईडला सुद्धा सेम. अगोदर शिलाई मारून घ्यायची आणि त्यानंतर ते भाग कट करून घ्यायचे. आता मी इथं पिन्स लावून घेतले आहेत. आता इथं मी शिलाई मारून घेतली आहे दोन्ही साईडला सुद्धा आणि हे असे भाग कट करून घेत आहे. या प्रकारे बघा चारही बाजूचे 3 इंच सेम कट करून घ्यायचे. आता इथं मैत्रिणी माझा लहान मुलगा असल्याने थोडीशी तो धावपळ करत आहे इकडं तिकडं, त्यामुळे डिस्टर्ब होत असेल तुम्हाला बघताना सुद्धा, त्याबद्दल सॉरी. आता इथं चारही साईडला सुद्धा हे असे कोपरे जॉईन करून घ्यायचे बघा, 3-3 इंचाचे आहेत ते. आता इथे मी जॉईन केल्यानंतर दाखवते कशा प्रकारे दिसते. आता इथं आपली स्टोरेज बॅग तयार आहे बघा. चारही साईडला मी शिलाई मारून घेतले आहेत. मी याच्यामध्ये कोणताही गोणीचा वापर का केला नाही ते बघू शकता तुम्ही पुढे. अशा प्रकारे सॉफ्टमध्ये मी शिवला आहे. आता आपल्या घरामध्ये कसं असतंय, वापरत नसलेले बरेच कपडे असो, बेडशीट असो, अंथरूण असो ठेवायचं असतं, त्यासाठी मी शिवला आहे इथं. आता या स्टोरेज बॅगचा मी बेडशीट ठेवण्यासाठी वापर करणार आहे, कारण माझ्याकडे म्हणजे नवीन असे बेडशीट आहेत आणि लहान मूल असल्याने तो इकडं तिकडं टाकायला बेडशीट घेऊन वगैरे, त्यासाठी मग मी अशी त्याला बॅग शिवली आहे बघा. आणि यामध्ये मी गोदडीसुद्धा याच्यामध्ये ठेवून दाखवत आहे तुम्हाला, म्हणजे ही गोदडीसुद्धा मी शिवली आहे शिलाई मशीनवरती. याचासुद्धा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघितला नसेल तर या व्हिडिओच्या खाली मी लिंक शेअर करीन, तिथं जाऊन तुम्ही बघू शकता. म्हणजे याच्यामध्ये मी एकूण 4 बेडशीट छोटे आहेत आणि गोदडी हे अशा प्रकारे ठेवून घेतले आहे बघा. म्हणजे विस्कटलेलं सुद्धा होणार नाही. तुम्हाला केव्हा पाहिजे असतील तेव्हा तुम्ही याच्यामधून काढून घेऊ शकता. वापरात नसलेले बेडशीट, गोदडी अशा प्रकारे तुम्ही याच्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. आता मला हे लागत नाही, त्यामुळे मी असं पॅक करून ठेवत आहे बघा. आणि लहान मुलं असली तर घरी कसं घेऊन विस्कटतात वगैरे, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही स्टोअर करू शकता. आणि जुन्या ओढणीचा वापर केलेला आहे, घरातल्या ज्या वस्तू आहेत त्यांचाच शून्य खर्चात अशी बॅग तयार केलेली आहे आणि यूजफुल आहे. सर्वांच्याच घरी अंथरूण, बेडशीट वगैरे असतात आणि तुम्ही जे वापरत नाही ते तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता बघा.
आणि फक्त तुम्ही साडीचा सुद्धा वापर करू शकता, जुनी ओढणी घेऊ शकता. बघू शकता या प्रकारे दिसत आहे. मी पूर्ण त्याच्यामध्ये बेडशीट वगैरे घालून सुद्धा दाखवलं आहे. आणि मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप युजफुल होता, त्यामुळे व्हिडिओला लाईक शेअर नक्की करा. आणि माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईबसुद्धा करा. आता इथं बघू शकता, तुम्हाला पाहिजे असतील तेव्हा तुम्ही काढून घेऊ शकता, नको असतील तर तुम्ही अशा प्रकारे ठेवू शकता. अशामुळं काय होतं, तुम्ही हा सेपरेटसुद्धा असा स्टोरेज बॅग ठेवला तरी पसारा वगैरे असं दिसत नाही, घरी छान दिसतं दिसायलासुद्धा, अंथरूणसुद्धा त्याच्यामधलं बाहेरच्या साईडला दिसून येत नाही. बघू शकता इथं अशा प्रकारे स्टोरेज बॅग तयार केलेली आहे. आजचा व्हिडिओ माझा पूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि या अगोदर मी भरपूर असे टाकाऊ वस्तूपासून टिकाऊ वस्तू बनवल्या आहेत, त्यासुद्धा तुम्ही बघितल्या नसतील तर नक्की बघा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.